चाललो मी दुकानात. तू येतं? येतं? चल. येतं दुकानात तू? नाही. चिंगेश्वर दुकानात येतं का? नाही. ए चिंगेश महाराज, दुकानात येतं? नाही. चिंगू महाराज, शाला, आपल्याला याला काय बनवतो? शाला, शाला, आपल्याला याला काय बनवतं तोंडीला?
आ?
तुरीच्या डाळीसोबत काय बनवतं?
आहे ना देवा पाठ मागे माझ म्हणायला लागलं ना बाबा.
मग आता काय करतं?
वरण आहे ना.
अ?
वरण आहे ना.
नाही व, तोंडीला मिरच्या गिरच्या आहेत का?
हो.
मिरच्या असतील तर मिरच्या सवतळ ना एक दोन मग.
मिरची नाही ना.
वाळले?
वाळल्या नाही आता.
आहेत ना वाटते. असतील ते एक दोन सवतळ.
बाबा, ते असं म्हणायचं होतं की दे 40 शंभर रुपये म्हणून.
मी कुठं होतो?
तू गेला निघून बाबा, ते पोरग लढत दे ना गाय गाई.
जाऊ दे ना मग, एवढं काय टेन्शन घ्यायचं?
हा?
जाऊ दे.
काय जाऊ दे? तेवढा लांबून आला बिचारा पळत धावपळ करत.
दुसऱ्या वेळेस देता येते.
दुसऱ्या वेळा.
ते काय येणारच नाही का?
बाई मला म्या म्हणलं म्हणून दे ना दुसऱ्या वेळेस. अशी बाई म्हणा लागली ना.
हाय मित्रांनो, शुभांगी गुळवे हाय बोला. कसे चालू भरती वगैरे आता प्रॅक्टिस वगैरे? आणि माझं एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला जे सपोर्ट करते मी त्याला सपोर्ट करतच असतो. आणि मला म्हणजे मेन म्हणजे मला तेवढा असं म्हणलं तरी चालेल, मला जेवढी माहिती मिळते पोलीस भरतीविषयी आणि जेवढं मला कळते मी तेवढंच तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि काही शहाणे असे पण आहेत की त्यांना ते आवडत नाही आणि आपली येऊन कमेंट घाण करून टाकतात. बरोबर ना बाळा? बरोबर ना? बरोबर आहे ना? हे पहा, हे पण हा बोलते, माझा भाचा आहे हा. आहे ना? हो का नाही बरं? आहे ना? तुम्ही कुठून राहता मॅडम?
आणि तयारी वगैरे कशी चालू आहे बाकी मग? तो आमचा हे आहे, आम्ही त्याला लाडाने चिंगू म्हणतो. त्याचं नाव हे आहे, काय नाव आहे त्याचं? ए चिंगू, तुझं नाव काय आहे? माहित नाही? हो का? मला तुमचं म्हणजे इथून ते कमेंटवर जाऊन ते होत नाही. मला तुमचं यूट्यूब चॅनल याला काय म्हणतं आपलं, इंस्टाग्रामला शेअर करा. मी ते माझ्या चॅनलला लिंक लावल त्याची. माझा यूट्यूबचा हे आहे रॉयल किंग देवा. ज्याला माहीत असेल त्याने नाव टाईप करून ठेवा, टाका बरं एकदा, म्हणजे बाकीच्यांना कळेल माझ्या यूट्यूबचं नाव काय आहे तर. रॉयल एक मध्ये डॅश मारायचा, किंग, परत दोन डॅश आणि देवा. रॉयल किंग देवा इंग्रजीमध्ये टाईप करायचं आहे इंस्टाग्रामला, माझं चॅनल सापडून जाईल. आणि मी ज्याला ज्याला म्हणजे माहिती नाही, जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत की आता म्हणजे मग ते नाही का गडबडून जातात की आता पोलीस भरती आली, कोणतं बुक्स वाचू, मग ते हे वाचतात ते वाचतात, तर त्यांनी अशी गडबड करता कामा नये. अशी गडबड करायची नाही. कमीच बुक्स वाचायचे, परंतु चांगले वाचायचे. कमी बुक वाचायचे, पण आपल्याला त्याच्यामधून काहीतरी ज्ञान मिळायला पाहिजेत असे वाचायचे. म्हणून जास्त घाई वगैरे करू नका. आणि माझ्या मते तरी अजून तो आपल्याला टाइम मिळणार आहे, कारण आता भरती ॲड पडलेली आहे, फक्त फॉर्म भरून घेतील आणि लगेच आचारसंहिता चालू होतील. लगेच आचारसंहिता चालू होतील, म्हणून आपल्याला टाइम आहे. आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्राम IDला पण फॉलो करा आणि मॅसेज टाका. रॉयल किंग देवा म्हणून आहे माझे चॅनल, तिथे पण मला सपोर्ट करा. आणि काही जरी प्रश्न असले तर मला पर्सनल मॅसेज करून तुम्ही विचारू शकता. मला जेवढं येतं तेवढी मी तुमची 100% मदत करणार आहे. तुम्ही कुठून राहता?
शुभांगी गुळवे मॅडम, तुम्ही कुठून राहता? आणि सर्वांचं जेवण वगैरे, नाश्ता, म्हणजे नाश्ता तर टाईम नाही आहे, पण नाही का, जेवण वगैरे झालं आहे का तुमचं? करमाळा. ज्याला कोणाला माझी इंस्टाग्राम ID माहिती असेल त्याने प्लीज मेन्शन करा, जेणेकरून मित्रांना कळेल आणि ती ID मला फॉलो करतील. रॉयल एक डॅश किंग दोन डॅश आणि देवा. सपोर्ट करा, लाईक करा. वरती लाईकचं बटन आहे, ते लाईक वगैरे पण करा. आणि करमाळा, शुभांगी मॅडम, तुम्ही काय करता? म्हणजे तुम्ही हां, हे बघा, ही ID आहे माझी. मी हिला पिन करत आहे, मॅसेज पिन केलेला आहे मी हा. ही ID बघा, मी पिन केलेली आहे. तर ही ID जाऊन तुम्ही सबस्क्राईब वगैरे करा आणि पोलीस भरतीविषयी काही जरी डाऊट्स असले तर डाऊट्स क्लिअर करून घ्यायचे. How is Harshit baby? बोला भैया. फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला घाण कमेंट चालणार नाही. मला दुसरं कोणी समजू नका, मी घरात घुसून घुसून मारल. तुम्ही पण विचार करसाल की पाला कोणासोबत पडलाय. मी पोलीस भरती तयारी करतो म्हणजे असाच नाही आहे, मी सायबर रिपोर्टर आहे. तुमची पूर्ण माहिती काढून घरात घुसून घुसून मारल जर माझ्या लाईव्हला जर घाण कमेंट आली तर. माझ्या लाईव्हला लेडीज वगैरे राहता, मैत्रिणी राहता, त्या मला विचारतात सपोर्ट वगैरे, म्हणजे पोलीस भरतीचे विषय प्रश्न विचारतात. तर कोणताही मुलगा लाईव्हला घाण कमेंट करणार नाही याची दक्षता घ्यायची, नाही तर घरात घुसून घुसून मारायला पाहिजे.
कारण सर्वांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलेलो आहे आणि त्यांना जर काही त्रास झाला तर मी घरात घुसू घुसून माराल मग. आणि असं समजू नका तुम्ही फेक काय, तुम्ही फेक किती अकाउंट फेक बनवा आणि जर शिवी आली तर मी स्वतः सायबर रिपोर्टर आहे. मी स्वतः त्या आयडीचा शोध काढून घरात घुसून माराल मग. हर्षी बोला. सर्वांसाठी नाही येते, फक्त जे घाण कमेंट करतात त्यांनाच आहे ते. बाकी मी लय प्रेमळ आहे. बाकी तर तयारी वगैरे कशी चालू आहे पोलीस भरतीची? बोला बोला मित्रांनो, बोला बोला. माझ्या लाईव्हवर काही घाबरायचं काम नाही आहे. बोला बोला मित्रांनो. तयारी वगैरे चांगली ठेवा. यावर्षी तुमच्या अंगावरती वर्दी चढणार म्हणजे चढणार.
काय चालू आहे मग बाकी? ढेरपोटे काय म्हणता ढेरपोटे? ए चिंग्या, चिंग्या रे, इकडे त्या ढेरपोट्याला हाय कर. चिंगू, इकडे या ढेरपोट्याला हाय कर. कहाँ से आते हैं लोग? कहाँ कहाँ से आते हैं? बरं चला, जाऊ द्या, बाय, लव you.